अरे अंकिताला आज लागा साडी. अंकिता, काय आहे आज शाळेत?
दिंडी.
दिंडी. उशीर झाला अगं, लवकर उठायचं बाई.
उठत होती, आवरत होती. तुम्ही म्हणला घालवत नाही, तिच्यावर काय आणताय?
घालवत नाही आता हे पण अजून जाय 2 तासासाठी आणायचं आता काय.
मग लेकरांसाठी करावं बी लागतंय तेवढं.
माझं काम आहे रानात, अजून भिजवायचं आहे मका. आका, तुमचं आहे का नाही काय? हा, ए आणतो, तुमचं काय आहे का नाही? काय आहे ती? पातळा लावायला.
इकडे आहे, इकडे ती कमर पटायची.
कंबर पटाय दे. ती कोणाचं आहे? दीदीच आहे. दीदीला जायची सगळी वे, तुला नाही का? ती कोणाचं आहे? हा, दीदीच आहे वे. <laughs> अक्का, आंघोळ केली का नाही? कधी करायची? करा की, करा करा. आणि त्यापलं तेवढा पाडा राहिलेला पाठ करा हो एकोणीसचा. पुरे इचर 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 केस कना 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 कना.
खाल्लं का?
खाल्लंय पोहे.
पिना कुठे ठेवलं काढून?
तिकडे बाथरूममध्ये.
जाऊ कुठे बाथरूममध्ये पिना गेले.
बाथरूममधल्या पिण्याचा पळ पळ.
पडदिशी आण.
आणि तू मला एक सांग, आगाव फरक करू नको सांग. इकडे बघ, तू शाळेत जाणार आहे का नाही? हं? तू शाळेत जाणार आहे का नाही? जाणार. मग ह्या हाताची बोटं किती सांग. काल शिकवलं होतं ना तुला? ह्या हाताची बोटं किती? किती? ह्या हाताची बोटं किती? इकडे बघ, त्या हाताची बोटं किती? 5. मन मोठ्यान मोठ्यान मन.
आली का?
अगं फणा करते का नुसती?
कुठे आव? ये पटकन.
मला हाणते का? मला हाणते नाही नाही त्या नाही.
दी दी पटकन ये.
इशारा.
तिथं गजरा कुठं टाकला होता? इथला गजरा कुठं टाकला? सर सोड की पटाक दिशी.
ही पिन नव्हती तिची. मोठ्या पिन होत्या. कोणी पिन बदलली तिची? तो घेतली का तिची पिन? मोठ्या पिना मी दिल्यात तिला. तिने तिने मोठ्या होत्या.
का तुमचा झाला का नाही दिंडीचा कार्यक्रम? हं?
त्यांचं झालं आपल्या गावातलं.
कधी झाला? हां, काल. मग मग तुला तुला ही घेतली नव्हतं का?
उद्या.
साडी बिडी घातली नव्हती का? तुला साडी नाही का?
हाय, तुम्ही शिवले दुकानात हाय तर तुम्ही आणायचं तर जाऊ दे नका नेणार ते.
आणू आणू बरं का. आणायची का साडी तुला? हां, अभ्यास करणार का लय? तुला आणायची का? नकट्या नुसतं मारतंय माणसासनी. कसं कसं खेळतंय बघा तो. कांबरून आणून तो कसं वडी हाणतंय बिंडकुळी कधी. आता कुठं जाय? त्याच्यावर पडायचं आहे का? पडायचं आहे का त्याच्यावर? ना खाली बस. नाटकच करतीस लय ग. हाय का? आता कशाला माझ्या पैसे आली? हं? माझ्या पैसे कशाला आली आता? हं? हे ग, ए नकटे नकटे नकटं लय आगाव आहे ना ग. होय ते हो मग आका नकटं लय आगावपणा करते. हा, नकटेला हाणूया का? हा, हाणूया. थांब थांब थांब. कुठे गेलं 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 आता कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? लपतं इथं. कुठे गेलं? आता हाणूया ह्याला. आता हाणूया, आता हाणूया, आता हाणूया ह्याला, आता हाणूया ह्याला, आता आता हाणूया. आगावपणा करते का? आगावपणा. हट. चला. बोल बोल ना.
रडवली ती मला.
नाही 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 नाही.
तुम्हाला काम काय आहे? लेकरं खेळवायचं नाही, रडवायचं.
चला.
बघू नाही का?
येते ना तुम्हाला संग?
बघ.
चला उठा. चला, एक पप्पी दी मला.
एक आणते तिने, एक ठेवते का बाळा?
उठ. तू कशी पप्पी देते मला? जाऊ बरं.
आणते, पळत पळत जाणार आता.
चल, उठ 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 उठ. पप्पी दे. उभा राहा. शाना लेकरू माझं. हां, पप्पी दे, एक पप्पी दे. हां, मांडीवर बसते. हां, एक पप्पी दे मग. चल. घे. कोणाची आहे तो? तू कोणाची आहे? तू कोणाची आहे सांग.
फेकलं.
दिलं म्हणा. झालं का तुझं वर्क? झालं का म्हणा वर्क?
पुरी एक आणते त्यांनी, एक ठेवते ते.
हं?
आणलं का? तुला तुझं तुझं साहित्य आणून ठेवा येत नाही ड्रेसिंग टेबलवर? हा.
उरका घ्या उरका. 8:30ला कधी किती वाजता बोलवली मास्तरनी?
8ला.
8, 8:15 वाजले की आता इथं जायला 10-15 मिनिटं आता.
हे पोरगी बी म्हणता नाही या बाप नको म्हणला का तोंड एवढं एवढं करून बसती, पण आवरायचं घेत नाही. तुला माहित नाही बापाचं घडीत घड्याळ असतं. तिकडे आण कुठे
हं?
आता गजरा टिकते का वाऱ्याला? अक्का, तुला नटवलंच नाही असं मम्मीनं. तुझी मायाच करत नाही. मम्मी करते तुझी माया? हा, तुझी माया करते का मम्मी? हा, करते का?
हात लावून बघ.
करते का? खरं सांगायचं.
निघून होते.
करते का? करते का? हा, खरं सांग की. तुझं कोण कोण माया करतं?
सगळी.
सगळेच. लय हुशारा झालंय तू तर. ए चला चला, उरका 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 उरका. मी उठलो बघा. झालं का आता? काय हे 8:30 वाजले इथंच.
आता काय करायचं?
चला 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 चला.